TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
शिवसेना उद्धव ठाकरे गटात नुकतेच प्रवेश केलेले नेते माजी नगरसेवक वसंत मोरे यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबद्दल वसंत मोरे यांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी सांगितलंय. वसंत मोरे प्रवास करत असताना एक अनोळखी नंबरवरून त्यांना कॉल आला आणि शिवीगाळ करण्यात आली. कामात असल्यानं मोरे यांनी दुर्लक्ष केले, परंतु परत दुसऱ्या नंबरवर कॉल आला आणि त्यानंतर मोरे यांनी भाचा प्रतीक यांना त्या नंबरवर कॉल करण्यास सांगितलं. प्रतीक यांनी कॉल केल्यानंतर त्यांना देखील शिवीगाळ करत वसंत मोरे यांची 1 तारखेच्या आत विकेट टाकणार अशी धमकी देण्यात आली आहे, असं तक्रार अर्जात मोरे यांनी म्हटलंय. तसेच यामागे मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर असल्याचा संशय असल्यानं त्यांच्यावर आणि धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी, अन्यथा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात येईल, असं मोरे यांनी तक्रारीत म्हटलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.